मित्रांनो, आपल्याला हा बैल दिसतोय, पांडे वाईकरांचा शाहीर आहे. हा चांगल्या प्रकारे गटपास झालाय आणि बैलाचा पळ चांगला आहे. पण काय होते सगळ्यांनाच आता माहीत आहे, बैलगाडी क्षेत्रात पायऱ्याच्या भरपूर अडचण येते आणि चांगल्या चांगल्या बैलांना पण पैरे भेटत नाहीत. त्यामुळे असली शाहीरसारखी बैल अंधारात राहतात आणि चर्चेत येत नाहीत. आज बघूया की बैलगाडी क्षेत्राचा नाद तर करतात, पण चर्चा होत नाही, नाव होत नाही, नावासाठी ही सगळं चाललंय. आता बैलाचं नाव तर सांगितलं, तुमचा परिचय सांगा.
माझं नाव अंतोष श्रीरंग मोरे, मुक्काम पोस्ट पांडे, तालुका वाई, जिल्हा सातारा.
हम्म. हम्म.
बैलाचं नाव शाहीर.
आता बैल तर पळतोय, पण जसं की पैर होत नाहीत, सगळ्यांच्या त्याच अडचणी आहेत. बऱ्याच मुलाखती घेतल्या, सगळे म्हणतात पैर होत नाहीत.
हा आजकाल प्र प पायऱ्याचा प्रॉब्लेम असतो या भरपूर.
हम्म.
बैल आपला पळतो, म्हणजे बैल तळानं भरपूर पळतो, मग तळाचे बैल त्याला भेटत नाही सहसा.
हम्म. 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 हम्म.
आणि जर भेटले तर गाडी म्हणजे फॉल होते, म्हणजे बैल असा प्रॉब्लेम होतो.
हम्म. हम्म.
तर पाय पायऱ्यामुळेच बैल आता जरा का कमी आहे म्हणजे.
आता किती दिवस झाले तो पळतोय?
जवळजवळ आता चार वर्ष झाले, चार वर्ष त्यानं अं, आदत दुसऱ्या मैदानात अं, म्हणजे कंटिन्यू हॅट्रिक केली एक नंबरची.
हम्म.
हां, हॅट्रिक केली एक नंबरची.
किती फायनल झालं हो आतापर्यंत?
फायनल झाले त्या एक नंबरचे झाले ते पा पाच सहा, द दुसरा तिसरा असे म्हणजे जवळ पस्तीस एक फायनल आहेत तसे, पस्तीस फायनल आहेत.
हां. हम्म. मित्रांनो, पस्तीस फायनल म्हणजे थोडे नाहीत. तिथं वर्ष वर्ष माणसाला गुलाल भेटत नाही. पस्तीस फायनल घेतले तर देखील या गोष्टी घडते त्या बैलगाडा मालकासोबत. म्हणजे विचार करा काय अवस्था होताल त्या मालकाची आणि कंडिशन, कारण पैसा भरपूर लागतोय. मग पैसा भरपूर जात असेल हो.
पैसा तर जातोच ना, पैसा तर जाणारच.
हम्म.
पण काय आता आवड आहे, नाद आहे, त्याच्या पुढं काय काय.
हम्म.
पण त्या पायऱ्यामुळे जरा बैल अंधारात आहे. म्हणजे पायरा त्याला भेटला ना बैल तो कुणाची पण गाडी मारणार, असा बैल आहे तो.
हम्म. हम्म. किती वर झाले ह्या नादात तुम्ही?
आता चार पाच वर्ष झाले.
हम्म.
मी मुंबईला असतो, मी मुंबईला कामाला आहे.
हम्म.
गा मी निघालेलो मुंबईला, पण गट बैलानं काढलं म्हणून थांबलो मग.
हम्म.
हा, सिमीला आता क कडनं गाडी लागली, त्यामुळे आता थोडंफार होणारच.
हम्म.
कड म्हणले की जरा अवघडच आहे तसं, तरी गाडी पळाली चांगली.
मित्रांनो बघा, मुंबईला जाणार होते तरी देखील ते थांबले, गट काढला. त्यांना आशा होती की आज काहीतरी होईल. काय होतं, सगळ्यांना आशा असते की काहीतरी होईल, गुलाल भेटेल. पण ज्यावेळेस या आशेवर पाणी फिरत असतं, आपण घरी जात असतो, त्यावेळेस काय विचार करून घरी जाता की ह्या आपल्या चुका झाल्या त्या आपण ह्या सुधारल्या पाहिजे. कुठल्या कुठल्या गोष्टींवर लक्ष ठेवता? कुम-, तुमची टीम असेल किंवा तुम्ही वैयक्तिक असाल?
लक्ष म्हणजे आता आपल्या अं, पळवताना ते सुट्टी बिट्टी त्याची व्यवस्थित झाली पाहिजे मेन.
हम्म.
सु तेच लक्ष दिलं पाहिजे सुट्टी म्हणजे आज सुट्टीची
हम्म. आत- आत्ता सध्याची कंडिशन सांगा, आत्ता पैर कसं होते ती?
पैरं आजकाल होतच नाही, अवघडच आहे पायऱ्याचं.
हम्म.
फोन केला तर हा म्हणतो त- माझा बैल ह्याला दिलाय, त्याला दिलाय.
हम्म. हम्म.
पायऱ्याच्या अडचणीच आहे भरपूर.
हम्म.
पायऱ्या म्हणजे देतो देतो बोलतात आणि देत नाहीत, मग असं होतं.
हम्म. मग आत्ता ही जी तुम्ही मैदानात येताय, आत्ता बैल नेताय, कुठंतरी हार होती आहे, ह्याच्यामुळे काय होतंय, मन खाचते ती तुमच्या टीमचे असतील, पोरं असतील किंवा काय, की आपल्याला पुढं जाय यशच भेटणं झाले.
यशच भेटेल आता काय. मी आज मुंबईवरून काल रात्री आलो मी ह्याच्यासाठी, डोळ्यातनं पाणी आलं, जिंकलं ना, डोळ्यातून पाणी आलं.
हम्म. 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 मित्रांनो बघा, गट पास झाला तरी मालकाच्या भावना असतात, कारण काय होत असतं, बऱ्याच आशा असतात, आज ते रडतायत, आनंद अश्रू आहेत कारण गट पास झाला, पण अं, यामाग भरपूर कष्ट आहेत, कारण अं, कष्टाशिवाय या बैलगाडी क्षेत्रात काय नाही, नुसता पैसा असून चालत नाही, कारण पैसेवाले भरपूर लोक या बैलगाडी क्षेत्रात उतरतात पण यश भेटत नाही. त्यांच्या सुट्टी मेकर आहे, सुट्टी मेकरांच्याकडे येऊया. आता सुट्टी म्हणजे मेन पाय आहे, मी कायम बोलत असतो बैलगाडी क्षेत्रात तिसरा डोळा ड्रायव्हर आणि पाया म्हणलं तर सुट्टी मेकर. सुट्टी कशी आहे शाहीरची?
एकदम सुंदर आहे सुट्टीला.
हम्म. कारण काय होतं माहिती आहे का, जर सुट्टी नीट झाली तरच तुम्हाला पुढे यश भेटणार आहे. गट पास होणार आहे, त्यानंतर आणखीन सेमी पास, नंतर गुलाल आहे.
सुट्टीला एकदम खाली शांत उभा राहतो तो, त्रास बिरास काय अजिबात देत नाही.
हम्म. हम्म. असं कुठलं मैदान आहे का की सुटला, मागणं सुटला, वाटल्याला म्हणाला की आज गाडी नाही, आपली चुकी झाली आहे, तर आपल्यामुळे त्याची हार होईल, आणि तिथं जिंकलाय?
असं कुठंच नाही.
हम्म.
सुट्टीला एकदम खाली उभं परफेक्ट उभा राहतो तो, त्रास बिरास काय देत नाही अजिबात.
हम्म. हम्म. म्हणजे कायम व्यवस्थित सुटतो.
व्यवस्थितच सुटतो खाली,
काय त्या तर त्यांनी सांगितले जास्त आहे, तळापासनं ती शेवटपर्यंत कसा पळ आहे त्याचा?
चांगला सुंदर पळ आहे खाली वरपर्यंत.
हम्म. मित्रांनो सहकाऱ्यांच्याकडे येऊया. आता तुम्ही पण त्यांच्यासोबत आहे, तुमच्या गावचाच बैल आहे, तुम्ही पण ज्यावेळेस गावकरी बघतात ना बैलाला, त्यावेळेस गावकऱ्यांना पण अं, वाटतं की बाबा ह्या बैलात कुठली खासियत आहे किंवा कसा बैल टाकला पाहिजे ह्याला किंवा काय केलं पाहिजे, किंवा मालकाचंही कधी कधी नियोजन फसत असतं, सांगता का हो त्यांना?
हे बैल नाही, आम्ही आमच्या मैदानात पहिल्यांदा बोपर्डी तिथं पळावला, तेव्हापासून बैल बघतोय.
हम्म. हम्म.
बैल अं, एक वर्ष बैल बैलाचा फुल फुल फॉर्म होता.
हम्म.
खिंडवाडीत तिनं एक नंबर केलेला तिथं अं, दुसऱ्या बैलात, आणि परत नंतर न बॅड पॅच लागला त्याला, असं झालं.
हम्म. हम्म. हम्म.
मग ज्यावेळेस त्यावेळेस बघितलेला त्यावेळेस वाटलेला का भविष्याचा स्टार बनेल, पण कुठेतरी अडचण आल्या पायऱ्याच्या किंवा पैशाची कमतरता असेल किंवा बऱ्याच गोष्टी आर्थिकता असेल.
हा. बैल हा कडनं लागला ना, बैलानं तिन्ही फेरं कडनं लावून फायनल केलेली.
हम्म. हम्म.
बावधनच्या अड्ड्यात तीन फेरं कडनं बैल पळलेला, फायनलला राहिलेला.
हम्म. हम्म.
नंतर ना अंधारात गेला व्हायचं.
हम्म.
आज त्यानं गट काढलाय छप्पन व्या गटात.
हम्म. काय सांगचाल त्याच्या पळाचं वैशिष्ट्य आणि त्याची कारकीर्द?
त्याची कारकीर्द म्हणजे तो पायऱ्या वाचून अंधारात आहे.
हम्म.
त्याला जर इथून पुढं पायरा चांगला भेटला तरी आत्ता इथनं पुढे बी बैल नंबरात राहू शकतो.
हम्म. हम्म.
एवढंच बोलणं आहे बाकी.
मित्रांनो, मालक आहेत त्यांचे, कारण अं, मालकांच्या आपण अं, जाणून घ्याव्या भावना.
या या.
मालक, अं, काय करता तुम्ही? शेती करता का वेगळं काय करता?
शेतीच करतो आणि व्यापार करतोय.
हम्म. हम्म.
पण ही आवड आपल्याला बैलाची असल्यामुळे व्यापारामुळे बैल आपण ह्यो सांभाळला घरी.
हम्म. हम्म.
आता आपण बैल मागत होते अकरा लाखाला, पण आपण दिला नाही, कारण माणसं म्हणत होते देऊन टाकायला पाहिजे होता बैल.
हम्म. हम्म.
पण कसं होतंय, आपल्या दावणीला वस्तू ही परत घडत नाही, एकदाच घडते.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं बैल आम्ही कायम घरी ठेवला, कुणाला विकायचा विषयच घेतला नाही.
हम्म. हम्म.
आणि बैलाचं खास वैशिष्ट्य, ह्यो पाच वर्षात फाटीला बैल शिवलाच नाही त्याच्या खांदी.
हम्म.
त्याची गाडी पलटी तास कधी झालंच नाही पाच वर्षात.
हम्म.
असं वैशिष्ट्य या बैलाचं.
आता व्यापार असेल किंवा शेती असेल, तो झाला आर्थिकतेचा भाग आपला, त्यात परवडते व्यापारात असेल किंवा पैसा मिळतोय, पण ही बाजू आहे ना बैलगाडा क्षेत्राची, जाण्याची आवक नाही, जावक आहे ह्यात.
आहे, पण नादा पुढं काय नाद आहे ना आपल्याला देव, नाद असल्यामुळे सांभाळला आपण.
हम्म. हम्म. सुरुवातीला कुठून घेतलेला हो?
ह्यो बैल आपल्या गावातलाच आहे, आमच्या खोंड घेतलेला आम्ही सात महिन्याचा,
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्याला घरी बनवला.
सात महिन्याचं वासरू म्हणजे काहीच नाही, बच्चा कसा त्याला तयार केला? कारण शर्यतीचा एक गट पास जरी एखादा बैल करत असला ना, त्याला चांगल्या प्रकारे ज्यावेळेस तयार करतो त्यावेळेस तो गट पास करत असतो.
ह्यो काय याला पहिलाच फेरा दिलेला आहे.
हम्म.
सात महिन्याचा होता, त्याच्यावर सांभाळला आम्ही तीन तीन महिने, आणि दहाव्या महिन्यात त्याला एकदाच फेरा दिला, त्याच्या मैदानात काढला आणि त्यानं मैदानात दोन नंबर केला, नेला त्या आदतला.
हम्म. हम्म.
तिथून मग सलग त्यानं राहिलाच बैल मैदानात.
ज्यावेळेस तिथं दोन नंबर केला, वाटलेलं का आज जाणार आहे आणि दोन नंबरचा गुलाल घेऊन येणार आहे?
नाही, तिथं अचानक आम्हाला ते फायनल गावलं, तिथं अचानक गावलं.
हम्म.
म्हणजे त्यांना तुम्हाला यश पण भरपूर दिलेलं आहे.
हा, दिलं दिलं.
पण आता ह्या पडता काळात काय काय बघायला भेटतं आणि अनुभव येते ते?
नाही, कसं होतं, पैरं देत नाहीत ना माणसं, म्हणतात बैल कमी आहे, जास्त आहे.
हम्म.
आता कमी जास्त पळतोच कुठला पण बैल, सलग कुठला बैल पळत नाही.
हम्म. आता तुम्ही व्यापार करता म्हणल्यावर तुम्हाला नॉलेज भरपूर आहे यातलं. वासरात घेताना काय गुण बघितलेला सुरुवातीला की ह्या गोष्टी बघितल्या पाहिजेत? आता नवीन पिढी पण भरपूर मुलाखती बघाल तुमची, ह्या गोष्टी बघितल्या पाहिजे मगच खरेदी केली पाहिजे.
त्याचा जे बैल होता ना ते आमच्या गावातला, तो पळणाराच होता.
हम्म.
त्याची पैदास आहे.
हम्म.
त्याची पैदास असल्यामुळे त्याला वळण पण चांगलं आहे बैलाला.
हम्म.
बैल तास पलटी कधी करतच नाही.
हम्म.
किती बैल साम बाजूचा पळाला कमी जास्त झाला येऊ तरी तास सोडणार नाही.
हम्म. हम्म.
कमी पळेल पण तास सोडत नाही बैल ह्यो.
हा.
आणि असा बैल म्हणजे चार पाच वर्ष तास न सोडणारा बैल, त्याच्यामुळं आम्ही त्याला देऊ शकत नाही ना कधी. आपल्या घरीच सांभाळला.
आता कसा पायरा असल्यानंतर तुम्हाला वाटते की त्याची गाडी गुलालात राहील, अशा पद्धतीचा बैल पाहिजे, पुढचा पायरा पाहिजे?
त्याला पायरा पाहिजे, तळाचा बैल असला ना की गाडी गोलाला शंभर टक्के राहणार.
हम्म.
सातशे फुटाला कोणी म्हणायचं नाही की गाडी मारू म्हणून बैलाची.
हम्म.
सातशे फुटाला बैल कुणाला पण मारतो.
हम्म.
स्पीडची गाडी त्याच्या बाजूने असल्या तो गाडी वरटक करू देतच नाही.
हम्म.
आज त्यानं गट चांगल्या ह्याच्यात काढला.
हम्म. मित्रांनो, छोटे मालक आहेत ते, त्यांचं दोन शब्द घेऊया. आता तुम्ही नवीन युवा युवा पिढी, त्या मालकांचं तर दोन शब्द घेतलं, काय वाटतंय इथं मैदानात आल्यावर अपयश भेटतं त्यावेळेस मनात काय चालतं, हार होती त्यावेळेस काय डोक्यात चाललेला असतो विचार?
हाल म्हणजे माणसं आम्हाला म्हणल्यात बैल तुमचा दोनशे फुटच पळतो.
हा.
ना त्यांनी करून दाखवले आमच्यासाठी.
हम्म. मित्रांनो बघा, बऱ्याच गोष्टी होत्या त्या बैलगाडी क्षेत्रात, मन बी दुखावली जातात पण काय नाही, त्या सगळ्या गोष्टी मागं सारच असतो बैलगाडा मालक आणि नंतर नाद चालू ठेवत असतो. काय सांगचाल त्याच्या पळाचं वैशिष्ट्य आणि आवडलेलं त्याचं मैदान?
चांगला पळतो बैल, पळाय चांगला आहे.
हम्म. हम्म.
सुट्टीला शांत उभा राहतो, म्हणजे अं, सांभाळून घेतो.
हम्म.
जरी एखादा शिकाव जरी खोंड घातला खोंडाभर तरी खोंडाला सांभाळून घेतो शेवटपर्यंत, म्हणजे फाटी चेंज करत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
फाटी म्हणजे सरळ आणतो बैल, बैल सरळ येतो पळत वर निकाल पावतर.
हम्म. मित्रांनो, आपण अ, आ- अशा अपेक्षा करूया की मुलाखत बघितल्यानंतर शंभर टक्के त्यांना चांगला पायरा भेटेल आणि गुलाल भेटेल. आता कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुमचा आणि नाव सांगा.
Double seven double seven zero triple nine two four eight seven.
पुन्हा एकदा सांगा.
Double seven zero triple nine two four eight seven.
तुमचं नाव?
संतोष मोरे. तेच पायऱ्या फक्त माझे मोठे भाऊ.
आता त्यांनी सांगितलेलं पण अशा पद्धतीचा बैल पाहिजे आहे, तर अं, चांगला बैल आहे, तुम्ही पायरा करू शकता. आणि त्यांनी सांगितले जर तळाचा बैल गावला तर शंभर टक्के गुलाल होणार आहे. मी शुभेच्छा करतो तुम्हाला, जे आज तुम्ही डोळ्यातून तुमच्या अश्रू आलं, एक दिवस तो आनंदाचा अश्रू नक्की तुम्हाला देणार आहे. धन्यवाद.